शासन, विदर्भ राज्य आंदोलन समितीचा, विदर्भ राज्य.
सर, आपलं नाव?
मी सुनील वडसकर, मी आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या या वेगळ्या विदर्भाच्या मागणीला माझं समर्थन आहे.
सर, आपण कुठून आहे वडसकर साहेब?
मी तसा काटोलचा आहे आणि नागपूर जिल्ह्याचा माजी संपर्क प्रमुख.
आता तुमच्या हिशोबानं जे केंद्रीय मंत्री मागच्या वेळेस एग्रीमेंट केला होता वेगळ्या विदर्भासाठी, तर काय म्हणता, आता दखल काय केली आहे?
सध्या विदर्भाची मागणी या ठिकाणी जी रेट्टे आहे ते 118 वर्ष जुनी अशी मागणी आहे आणि ही मागणी करत असताना या आंदोलनकर्त्यांनी दुसरं असं काही मागितलं नाही. त्यांनी फक्त आमचं स्वतंत्र विदर्भ राज्य द्या आणि आमचा शेतकरी या ठिकाणी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, तो संपन्न झाला पाहिजे, एवढीच मागणी, एवढीच पार्श्वभूमी या मागे होती. परंतु हे सरकारच मुळात हिटलरशाहीचं सरकार आहे. ज्या ज्या ठिकाणी श्रमिकांचे, गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे आंदोलन या ठिकाणी झाले, मग ते पंजाबच्या शेतकऱ्याचं असो की मराठा आंदोलनाचं असो, प्रत्येक ठिकाणी आंदोलन चिरडण्याचं काम या हिटलरशाही सरकारनं केलं, या मोदीने केलं, त्याच्या मंत्र्यानं केलं. आणि सगळ्यात कळस गाठला की आपल्या नागपूरचे उपमुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी तर याची परिसीमा गाठली की जरांगेनं ज्या ठिकाणी मराठा आंदोलन केलं त्या पहिल्याच दिवशी त्या आंदोलनावर लाठीचार्ज करण्याचं काम आणि ते आंदोलन दडपण्याचं काम या फडणवीसानं केलं होतं आणि तोच प्रकार विदर्भ आंदोलनासोबत या ठिकाणी झालेला आहे.
वडसकर साहेब,
ते आंदोलन चिरडण्याचं काम या फडणवीसानं केलं, हे पाप केलं आणि या पापाचं प्रत्युत्तर या फडणवीसाला या ठिकाणी द्यावं लागेल हे मी या ठिकाणी नमूद करतो.
वडसकर साहेब, हे केंद्रीय मंत्री आपल्याला वेगळा विदर्भ देऊ शकते का लोकसभाच्या इलेक्शनच्या आधी?
निश्चितच देऊ शकते, जर त्यांची निश्चितच इच्छा असेल आणि त्यांची इमानदारी असेल तर निश्चितच विदर्भ वेगळा देऊ शकते. परंतु ज्या राज्याने वेगळ्या विदर्भाची, वेगळ्या राज्याची मागणी केली नव्हती त्यांना मात्र विदर्भ राज्य मिळाले. पण 118 वर्षापासून विदर्भाची मागणी असताना विदर्भ जाणीवपूर्वक हा अलग करून देण्यात आला नाही, हा माझा आरोप या सरकारवरती आहे.
धन्यवाद सर. Vidarbha Darpan News, Tareq Boruskar, Nagpur प्रतिनिधी.